माझी पहिली पत्रकार परिषद जर तुम्ही बघितली तर जे आरोप मी केले होते त्यातला एक न एक शब्द खरा ठरलेला आहे. 24 तारखेची त्यांची जी महाबैठक झाली त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःच्याच तोंडाने सांगितलं की आपल्याला आपले उमेदवार उभे करायचे किंवा त्यांनी काही ऑप्शन समाजासमोर मांडलेत की एकतर आपण आपले उमेदवार उभे करू किंवा मग आपण जे उमेदवार उभे करणार राहणार आहेत त्या उमेदवारांना सपोर्ट करू मराठा समाजाच्या माध्यमातून. तर मी ह्याच तर बाबी मांडल्या होत्या ना की यांना आरक्षणाचं काही घेणं देणंच नाहीये, यांना राजकारण करायचं आहे आणि ह्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील कालांतराने आणि त्या 24 तारखेला तुमच्या लक्षात आलेल्या आहे. त्यामुळं मला किती ट्रोल केलं किंवा मला किती त्रास दिला त्यापेक्षा मी जे बोलले होते ते खरं बोलले होते. समाजाची दिशाभूल करणाऱ्या माणसाचा मी चेहरा उघडा करत होते, त्यामुळे मला त्या गोष्टीची काही खंत नाही. या गोष्टीचा उलट अभिमान आहे की माझ्यामुळे त्याचा खरा चेहरा मी समाजाला दाखवू शकतो.
जी तुमची पहिली त्या भूमिकेवर तुम्ही ठाम आहात का?
अगदी
समाजाला मनोज जरांगे फसवतायत?
अगदी अगदी शेवटपर्यंत त्याच भूमिकेवर मी असणार आहे आणि मला वाटतं 90% समाजाला समजलंय, आत्ता समाजाचे डोळे उघडलेत आणि इथून पुढेही समाजाला कळेल. ज्या लोकांनी मला ट्रोल केलं, मला गलिच्छ बोललेत, तीच लोकं आज मला फोन करून माफी मागतायत की ताई आमचं चुकलं होतं, परंतु आज तुमच्यामुळेच आमचे डोळे उघडले.